हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा माझ्या नवीन चॅ नाही नवीन नाही आहे माझं चॅनेल. खूप दिवस आहे ना व्हिडिओ बनवून टाकला नव्हता, तोच चॅनेल आहे माझा. पण खूप दिवस झाले, खूप म्हणजे खूप दिवस पण नाही, महिना झाला होता व्हिडिओ बनवून टाकला नव्हता. तुम्हाला तर समज समजलंच असेल की का मी व्हिडिओ बनवून टाकला नव्हता. तर तर आता मी रोज आहे ना व्हिडिओ बनवत जाईल. तर मला खूप गरज आहे व्हिडिओ बनवायची. लोकं मला काय बोलतात काय नाही बोल, लोकांचं मी ऐकणार नाही आहे. मला ना लोकं आहे ना खायला प्यायला देत आणून देणार नाही आणून, की लोकं मला बोलतात की व्हिडिओ बनवू नको, हे नको करू, ते नको करू. लोकं मला खूप बोलतात की कोण बोलणंसुद्धा बंद केलं आहे. मला काही फरक नाही पडत कोण माझ्याशी बोलू किंवा नाही बोलू. लो आज जर मी जर रडून बसले, मी जर रडत बसले, खचून गेले, तर माझ्या मुलाला कोण सांभाळणार आहे? आ आणि जर मी जर आजारी पडले तर कोणी मला पैसे आणून देणार आहे दवाखान्यामध्ये? नाही देणार ना. ना आईना ना मला ना कोणाचा आधारच नाही आहे, नाही कोणी मला ह्या जगामध्ये. फक्त माझा तो navra होता, तोच होता. तो पण आज आम्हाला सोडून गेला, माझ्या मुलाला आणि मला. कुठे लांब गेला तो निघून. आता पुन्हा परत कधी येणार नाही, देवाघरी गेलाय तो. आज मला त्याचा आधार होता. आज मी काय करू, कुठे जाऊ, काही समजत नाही आहे. मुंबई ठिकाणी मी राहते, ना पैसा ना काही नाही करू, कुठ काही समजत नाही आहे ना. कुठे मी जॉबला पण जात नाही आहे, नाही म्हणजे नव्हते. माझ्या नवऱ्याने कधी आजपर्यंत मला कधी घराच्या बाहेरच नाही पाठवली. ते सगळं माझ्या माझ्या मुलाला आणि मला सांभाळत होते. आज माझी ज मला त्यांनी एक आहे ना सोडून गेले माझ्या मुलाला. सात वर्षाचा मुलगा आहे मला. मला आज मला त्याला सांभाळायचं आहे. कसं करू, लहानाचं मोठं करायचं मला आज त्याला. समजत नाही काय करू आणि काय नाही. लोक मला नावं ठेवतात, तू व्हिडिओ बनवते, व्हिडिओ का नको मी व्हिडिओ बनवू? हा गरज आहे ना मला, म्हणून मी व्हिडिओ बनवते ना. माझी फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली, ती मला सपोर्ट करेल. मला गरज आहे. आज ना मी जास्त शिकलेली पण नाही की कुठे जॉबला जाऊ, आणि मी इथं कुठं कोणाला ओळखत पण नाही आहे. काही समजत नाही आहे काय करू काय नाही. जर आज व्हिडिओ बनवायला लागले तर माझे सबस्क्रायबर वाढतील, ग्रोथ माझा चॅनल होईल, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते ना. लोकांना काय, लोक खाय खायला देत नाही आहे मला आणून कोणी. मला माहिती आहे माझा प्रॉब्लेम, मी कशी राहते, मी कशी जगते माझ्या मुलाला घेऊन. ज्याचं त्याला माहिती असतं प्रॉब्लेम्स. आज माझा मला प्रॉब्लेम माहिती आहे. लोक घरात बसले नावं ठेवतात, बाहेर बसले तरी नावं ठेवतात ते.
कुत्री भुकतात भुकतातच आहे ना, त्यांची सवय जाणारच नाही आहे. वाकडी ती वाकडीच आहे पुटे. सानिका व्हिडिओ बनवती, हे करते ते करते. अरे तुम्हाला काय करायचं आहे? मला बनवायचं, मी बनवते ना, तुम्ही बनवता ते चालतं. बनवा ना तुम्हाला पण, सगळ्यांना परवानगी व्हिडिओ बनवायची. व्हिडिओ बनवणं म्हणजे काय वाईट काम आहे का, फालतू काम आहे का? मी काय फालतू काम करते? फक्त व्हिडिओ बनवते ना, आणि मॉडेल टाईप राहते, शॉर्ट शॉर्ट कपडे घालते, त्यात काय प्रॉब्लेम आहे? तरी सानिका अशी तशी. माझा हक्क आहे, मला जे करायचं ना मी ते करू शकते. आज मी एवढ्या ह्याच्यामध्ये वाईट सांगत, कोण नाही मला आज मदतीला धावून आलं, कोणच नाही मला मदतीला धावून आलं, कोण मला एक रुपया दिला नाही आजपर्यंत कोणी. लोकांना काही कामधंदे नाहीये. आज एकटी पडले मी एकटी, आज कोणाचा आधार नाहीये मला. आज रोज व्हिडिओ बनवत जाईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता नेक्स्ट व्हिडिओ आपण माझा बघा तुम्ही. आता बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. Bye bye.